मित्रांनो, शिरसुफळाच्या वरत म्हणजे जवळजवळ एक दोन तीन किलोमीटर बरं का मोठं तळ आहे. त्या तळ्यात आज मेंढर पवनी घालायची ते आणि पवनी घालून गडीभर थांबतील इथं तळापाशी मकाच्या रानात आणि शिरसुफळात जातील. तर आज तुम्हाला शिरसुफळातली माकडं दाखवणार आहे बरं का. त्याच्या अगोदर मेंढर पवनी घालायची ते पाणी कसं काय सोमवार आहे कसं शिरती ते बघावं लागतील. मेंढर कोलान चांगलं असलं तर शिरती, नाही तर शिरत नाही तर पाण्यात. मित्रांनो, ह्या ठिकाणी तळ्यात आज जाऊन बघितलं पण मेंढर बुडायसारखं नाही बरं का. सगळं उथाळ तळ आहे, त्यामुळं काय मेंढर धुयायचे नाही. मेंढर पाणी पाजले आणि आपली मेंढर माघारी फिरवली. ते आता पुढं गावलं पाणी तर पुढं धुवूया. तर तळ्यावरनं मेंढरं काढले मित्रांनो आणि सिरसुफळाच्या वाट्याला लागले ते बरं का. मध्ये आधी काय मोकळं नव्हतं आणि त्या पठारावर चांगलं मोकळं भेटलं आम्हाला. थांबत थांबत आली, थांबत थांबत म्हणजे एक दोन लिंब गावलं, लिंब पाडलं आणि मेंढरं अगदी आपली आळ असली तर चांगली आणि आळसून आता चालले ते. तर या ठिकाणी या धनगराच्या वस्त्या आहेत. शेरड करड थोडी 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 असल्यामुळं हे कोकरी वराडते ते का कोकरी करड ते आमचे कोकरेवाली मेंढरं मागे राहते ते बरं का, वराडते ते. त्यांना वाटते त्यांचीच पिल्लं इथं. ऐका ऐका असं तिकडं घरात कोकरं वराडलं की ही मेंढरं वराडते ते. आता शिरसुफळात जाणार आहे आपण. शिरसुफळात गेल्याच्या नंतर तुम्हाला तिथलं शिरसाई देवी आणि शिरसाई देवी जवळची माकडं जी काय आहेत का नाही मित्रांनो, त्यांना आपण थोडंसं खाया टाकणार आहे आणि खाया टाकून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय बरं का शिरसुफळा गावमध्ये शिरसुफळ. तर मित्रांनो, आता बरंच म्हणजे तुम्हाला सांगतो, आता हे करलाट लागले असले पांढरं शिपत बरं का, कुसाळ लय येड्यागत. आता वारुळ चालतोय आम्ही, पण काही थांबायला भेटलं ना. डायरेक्ट आज शिरसुफळातच डायरेक्ट बाबा जातील मेंढर. हे अशा प्रकारचे बरं का वाट आहे, वाकडी तिकडी वाकडी तिकडी वाट का. तर या ठिकाणी लाईट बोर्ड आहे मित्रांनो, म्हणजे सौर ऊर्जेच्या प्लेट आहेत. जवळजवळ कमीत कमी दीडशे एकरात तरी असेल बघा, दीडशे एकर असेल बघा हे सौर ऊर्जेचं लाईट बोर्ड बरं का मित्रांनो. दीडशे एकर तर खटच असेल, दीडशे. काकाच्या मेंढ्या इथं मागणं ना आमच्या चालली तर आपल्या अशा वाट्याने. सत्तर. अरे कसा काय सोमवार आहे आज, लय अवघड आहे म्हणतोय सत्तर. हा, तर ह्या ठिकाणी मित्रांनो हे असं सोलर प्लांट बरं का. इथं बघा लिहिलंय काय, आता मला इंग्लिश जास्त वाचा येत नाही, तुम्ही वाचू शकता मित्रांनो. बघा, तर अशा प्रकारचा हा सोलर प्लांट आहे बरं का, लय मोठा सोलर प्लांट. या ठिकाणी गाडी आली की असं सत्तर आपली साईड देतो या.
स्विफ्ट. पण मेंढरं बी अशी आहेत की मित्रांनो एका दोरीत चालते बरं. तर मित्रांनो थोडा प्रॉब्लेम असा झाला, शिरसुफळ गावामध्ये जायचं पण एका शेतकऱ्याने आपल्याला रस्ता सांगितला मधनं बरं का, म्हणजे पटांगणाचा. गावातलं येड्यावर जातोय ते आणि सगळं माळ लागल्यामुळं आम्ही काय तिकडं खालतं म्हणलं, खालतं तिकडं बी बकऱ्यांना पाणी नाही गावणार आणि चारा बी गावणार नाही. मग त्यासाठी आम्ही लगेच त्या कंपाऊंडाच्या कडनी म्हणजे आपल्या तार लाईट बोर्डाच्या कडनी आम्ही टर्न मार मारला आणि बारामती दौंड बारामती रेल्वे हो का, रोळ आहे बरं का मित्रांनो. त्या रोळाच्या कडकडनी कडकडनी मळद गावाला जाणार आहे आम्ही आज. बहुतेक वाडा मळदच्या आसपास तिथं बसेल. शिरसुफळ ओरडून आला बरं का मित्रांनो. आता दाखवतो नाही आलं शिरसुफळाची शिरसाई देवी आणि माकडं. परंतु हो का अशा प्रकारचा आपला बारामती रुळ बरं का मित्रांनो ह्यो. आणि पलीकडंच मळदवरून शिरसुफळाहून बारामतीला रोड गेलेला आलाय बरं का पुढं. आता इथं काम चालू आहे कशाचं तरी सिग्नलचं याचं रेल्वेचं. तर ह्या ठिकाणी मित्रांनो आपण आता रेल्वे क्रॉस करतोय बरं का. हा चल समोर हुड हुड. काकाची आली ते मागणं. सार हुडके लयनाच्याकडे मिठ्या चालले आहे बरं का. तर आता जुगजुग आगन गाडी आले, रुल रुलचा आवाज कसा येतोय पाहू आपण हो का. तर या अशा प्रकारच्या आगन गाडी मित्रांनो बारामतीला निघाली बरं का. आणि आपली मेंढर लयनाच्या कडाने चालली ते. सोडा मित्रांनो शिरसुफळाच्या पाठीमागं जवळजवळ चार पाच किलो चार किलोमीटर मेंढरं होती आणि तिथनं पाठीमागून जवळजवळ आता मळदला मेंढरं आली ते बरं का. तर आज चारा मेंढरा भेटला नाही मेंढराला, त्यामुळं घोड्याला झाला उशीर. तर आता रात्र झाली बरं का. तर बघा गोडी आपली चालली ते पूर्णपणे जवळजवळ आता आठ वाजत आले. आठ वाजता मेंढरा गुढी चालली ते आजूक बी चांगलं कमीत कमी किलो दीड किलोमीटर जायचं या. पण रात्र झाली मग त्यामुळं आता मेंढरं मोरं सोडली तर या थांबवा म्हणलं तिथं कुठंतरी आड आडवा चारा तर काय भेटला नाही. बायांना म्हणलं सोबत जावं. तर हो काय अशा प्रकारे मावशी अरे काय रे कुठं म्हणली गुढी गुंतली होती?
हो, ठीक आहे, त्या पाण्यात गुंतली होती बाबा स्वप्नात.
स्वप्नात गुढी गुंतली.
स्वप्नात.
स्वप्न म्हणजे वल्या मातीत बरं का, तिथनं गुढीच निघत नव्हती जवळजवळ एक दहा पंधरा मिनिटं. मग बायांनी फोन केला म्हणलं आणि शिनपाट होतं सगळं, त्यामुळं बेहल्या बाया. मग म्हणलं सोबत जावं त्यांना. तर गोड्यावर पाणी घेतलं, आता पाणी कुठनं बघायचं अगं आणि काय रे?
आज लय उशीर झाला यायला, बा- दूध बुक्याला असन बाळ.
होय,
उकडलं बी असन, रोज एवढा टाइम नाही लागत, आज लय टाइम झाला.
लय टाइम झाला लागा. आता ती उकाडली असेल का नसेल ग?
उकडलं असन पार जन्माचं, बुक्याला असन पार, कुठं नेऊन वाळून गेला असेल पुरी तो.
तिथं गेले गेले आता बिराट पाडू लागतो ना तिला. गोळी सुद्धा कटाळली बाबा मरणाची.
मग काय?
शिंगी काय म्हणते?
शिंगे काय हातात काय असं धरून घ्यायला लागतं गाड्या मोटरच बारकांडी असली की.
मग काय आज लयच रात झाली.
मग काय.
तर मित्रांनो मळद मध्ये येऊन ठेपलोय बरं का. आता हायवे हा हायवे क्रॉस करतोय बरं का ब्रिज खालून. तर वरून हायवे गेलाय आणि व हायवे खालून आम्ही ही गुढी आपली पलीकडे चालली ते आता थोड्याच वेळात जातील एक दहा पंधरा वीस मिनिटात. घोडी बी कटाळली चालून चालून. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही हायवे बांग बांग करतोय, हायवे क्रॉस करून आपण आलोय पुढं. तर आता ही गोडी चालली ते आपली डिगी डिगी हो का ही कोकरी आता मिळवायची थोड्या टायमाने बरं का. तर पूर्णपणे लय रात झाली मेंढराला.
पुढं मेंढराचं कसं काय, आता घोड्याचं कसं काय, हे लय टेन्शन असतं मित्रांनो की बाबा जीवन जगताना खरंच म्हणजे लय अवघड. हा बघतो हा. तर या ठिकाणी मित्रांनो बिराड आपलं पाडलंय बरं का सगळं. गोडी बाबांनी तिकडे दचकाला आणि अनुसयानी आपली रुक्माबाई सोडली बरं का इथं. आता देवा उकाडलं काय ग हे? अयो बाय काय ग, अयो गरम किर लागते.
अरे म्हणा आमची एक मावळाला फोन करा की आता तिच्या गावाच्या त्याचा वाडा आला या.
हा
काय ग बोललं
गरम लागते गरम.
नाही.
बाय काय ग
काय पोर मर्जी होय.
बाय, म्याव, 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 म्याव. इकडे बाबा चाललंय दचकाला घालायचं आणि इकडे आपली मेंढर. आता वाघर करंडी सगळं पाळा पसरा पडला इकडं. आता या माचोळी बिराड लावावं लागेल. आज लय उशीर झाला बाबा. हो कुत्रा दमून गेला. काका अहो कसं काय आजचं नियोजन आहे? हा
का बघायचं मी काय म्हणतो या सरपण आणा ना कोकण कापा माझं नावावर काय झालं मी पण कापून तुम्हाला कापून कापून देतो, तुम्ही उरकून घ्या सगळं.
मिळली का कुकरी मिळली का? हा अयो बर लगा ह्यो रथ कसे कोणच्या देवाचा हायवेने चाललाय मित्रांनो हे रथ बरं का, पालखी चालली कोणच्या तरी देवाची. तर या ठिकाणी थांबतो मित्रांनो, तर धन्यवाद बरं का.